ओबीसी कोट्यामधून मराठांना आरक्षण देता येणार नाही.
वंचित बहुजन आघाडीनं का निर्णय घेतलाय मला माहीत नाही, त्यांना अधिकार.
ओबीसींची जी जातनिहाय जनगणनेची मागणी आहे, तर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. नंतर पदोन्नतीमध्ये देखील सर्व OBC, SC, ST सर्वांना आरक्षण मिळालं पाहिजे, असे अनेक ठराव याच्यामध्ये आहेत. आणि आत्ता सध्या जो महाराष्ट्रामध्ये एक वाद खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे समोर, त्याच्यामध्ये गरीब मराठ्यांना आरक्षण देण्याचा विषय देखील आहे. वंचित बहुजन आघाडीने प्रथमपासून गरीब मराठा ना आरक्षण देण्याच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे आणि तो देत असताना असं म्हटलेलं आहे की हा जो कोटा आहे हा स्वतंत्र कोटा राहिला पाहिजे, ओबीसींचा कोटा स्वतंत्र राहिला पाहिजे आणि त्यांना ओबीसी कोट्यामधून मराठांना आरक्षण देता येणार नाही. ही भूमिका देखील आम्ही ठामपणाने घेतलेली आहे. त्याच्या संदर्भाने देखील दोन महत्त्वाचे ठराव या 11 ठरावांमध्ये आम्ही मांडलेले आहेत. कारण कुणबीचं सर्टिफिकेट देण्याचा जो विषय आहे गरीब मराठांना, तो कुठेतरी कायद्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न होतो आहे आणि अशी ढवळाढवळ होऊ नये ही भूमिका आम्ही ठरावामध्ये घेतलेली आहे.
सगळ्या सोयऱ्यांची मागणी केली त्यांनी असं कळतंय. कुणबीच्या रद्द करा, कुणबीच्या तर रद्द होतच नाहीत, पण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ही होणार आहे 100%. आणि आता वंचित बहुजन आघाडीनं ही का भूमिका घेतली हे माहीत नाही, परंतु प्रत्येकाला अधिकार आहे, निवेदन देण्याचा अधिकार आहे, मागणी करण्याचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळे नाराज असण्याचं आमचं काही कारणच नाही. कारण prakash ambedkar साहेबांना आम्ही त्यांचा आजही सन्मान करतो, उद्याही करणार आहे. कधी पण कुठं एखादं निवेदन दिलं आहे म्हणून काय भूमिका बदलली, कारण ते इतके स्पष्ट आहेत prakash ambedkar साहेब. त्यामुळं पहिलं मी 10 महिन्यापासून सांगतोय की त्यांचा स्वभाव हा स्पष्टपणाचा असल्यामुळं सगळ्यांना जवळपास आवडतो, म्हणजे मराठा बांधवांनाही आवडतो आणि बाकीच्या इतर समाजालाही आवडतो. तर तसंच मी तर त्यांचा खूप सन्मान करतो, आजच नाही. आता त्यांना मागणी अधिकार आहे मागणी करण्याचा, रद्द करा म्हणलेत का अंमलबजावणी करा म्हणलेत की त्यांना अधिकार आहे, लोकशाहीने दिला त्याप्रमाणे त्यांनी केली, आमची काय नाराजी असण्याची आवश्यकता नाही.
Prakash आंबेडकरांनी तुम्हाला मग सपोर्ट केला होता, मग असे बॅनर का लावले असतील?
नाही, आता मी काय म्हणलो तेच म्हणलो तुम्हाला की वंचित बहुजन आघाडीनं का निर्णय घेतला आहे मला माहीत नाही, त्यांना अधिकार आहे. आणि prakash ambedkar साहेबांचा पाठिंबा नव्हता तरी सन्मान करत होता तरीही करत होतो आणि करणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, स्पष्ट सांगतो, कारण मी पहिल्यापासून स्पष्टच बोलतो. त्यांचा स्पष्टपणा मला लय आवडतो, लय आवडतो की ते माणूस स्पष्ट बोलतो, जे असेल ते रोखठोक तोंडावर, सरकार असो, विरोधी असो, नाही ते कोणता समाज असो, रोखठोक बोलून सांगते ते असं असं. त्यामुळे त्यांचा सन्मान करतो. आता त्यांच्या पक्षानं जरी निवेदन दिलं असलं की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी रद्द करा किंवा अनेक काय दिलं असेल तरी आमचे नाराजी असण्याचं काही कारण नाही, लोकशाहीत त्यांना अधिकार आहे.